आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. बघा, गुरुवारचा जो दिवस आहे तो भगवान विष्णू माता लक्ष्मीला समर्पित असतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला काही उपाय जर आपण केले आपल्या घरामध्ये तर आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा जाण्यास मदत होते. बघा, नकारात्मक ऊर्जा घरामध्ये असेल तर आपल्याला काही गोष्टी आपल्या घरामध्ये घडत आहेत ह्या दिसून येतील. म्हणजे काय, तर आजारपण, अचानक कोणतरी खूप आजारी पडणं किंवा सतत कोणतरी आजारी पडत राहणं, घरामध्ये एकमेकांशी एकमेकांचं न पटणं किंवा घरामध्ये पैशाच्या अडचणी असणं, पैसे म्हणजे प आर्थिक बाबतीमध्ये काहीतरी नुकसान होणं किंवा पैसा न टिकणं, व्यवसायामधून हवा हवा तितका नफा न मिळणं आणि त्याचबरोबर बघा जो शत्रू त्रास आपल्याला होतो म्हणजे काय, तर जे आपल्याशी चांगलं बोलणारी लोकं होती तर ती पण आपल्या विरोधात जाऊ लागतात आणि आपले खूप सारे शत्रू वाढतात. कोण आपल्याशी नीट बोलेन असं होतं. मग आपले नातेवाईक असतील किंवा कोणीही ओळखीचे असतील आणि याचा आपल्याला त्रास होतो किंवा सहकारी असतील, एकदम सगळे आपल्या विरोधात जातात आणि याचा आपल्यावरती खूप परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्याला होणारे त्रास हे दूर व्हावेत, आपल्याला होणारा विरोधकांचा त्रास किंवा शत्रूंचा त्रास दूर व्हावा, आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात, आपल्या घराला काही नजरदोष झालेले असतील, पितृदोष असतील ते दूर व्हावे म्हणून बघा अशा शुभ तिथीं दिवशी अवश्य आपल्याला संध्याकाळच्या वेळेला या ज्या मी दोन वस्तू सांगणार आहेत त्या कापूरबरोबर आपल्याला जाळायच्या आहेत. बघा, याचा खूप चांगला बदल आपल्या घरामध्ये जाणवून येतो. कारण घरामध्ये बघा नकारात्मक ऊर्जा कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये साचत असते. आपल्या घरामध्ये कोणतरी येऊन जातं, भले ती व्यक्ती आपल्याशी छान बोलत असेल पण तिच्या मनामध्ये काय चालू आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे बघा बरेचसे नजरदोष आपल्या घराला होतात, घरातील सदस्यांना होतात. त्यामुळे एकमेकांचं एकमेकांशी पटत नाही, पती पत्नींमध्ये भांडणे लागतात, आजारपण या गोष्टी होतात. पितृदोष जो असतो तर काही आपल्याकडून पितरांची सेवा राहिलेली असेल तर त्यामुळे आपल्या घराला पितृदोष लागतात आणि पितृदोष असेल तर घर काहीच गोष्टी व्यवस्थित न घडणं, प्रत्येक कामामध्ये विघ्न येणं, मुलाबाळांच्या प्रगतीमध्ये अडथळे येणं, त्यांना नोकरी न लागणं, त्यांचं लग्न न जुळणे किंवा संततीप्राप्ती न होणे या प्रकारचे आपल्याला काही समस्या अडचणी दिसून येतात. घरामध्ये वाद विवाद कलह होणं, तर बघा, असे पितृदोष आपल्या घरामधून जावेत किंवा घराला लागलेले इतर दोष दूर व्हावेत आणि आपल्या घरामधली जी नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट व्हावी, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेने प्रवेश करावा, नेहमी माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा, अखंड वास करावा, यासाठी आपल्याला अवश्य अशा शुभ तिथीं दिवशी संध्याकाळी कापूर बरोबर या वस्तू जाळायच्या आहेत. बघा, कापूर जो आहे सगळ्यांना माहीत आहे, गुणधर्माने तो औषधी आहे. आणि बघा, जेव्हा आपण कापूर घरामध्ये जाळतो तेव्हा आपल्याला यज्ञ केल्याचं पुण्य मिळत असतं. तो एक छोट्या प्रकारचा यज्ञच असतो. त्यामुळे जमत असेल तर तुम्ही अवश्य सकाळ संध्याकाळ कापूर घरामध्ये जाळत चला. तर आज संध्याकाळी करायचा उपाय तुम्हाला मी सांगणारच आहे. त्याशिवाय बघा, आज मार्गशीर्षचा गुरुवार आहे. तुम्ही उपवास जरी केला नसेल तरी देखील तुम्ही उंबरठ्यावर तुमच्या एक दिवा अवश्य प्रज्वलित करा संध्याकाळच्या वेळेला, किंवा आत्ता तुम्ही व्हिडिओ बघितल्यावर पण लगेच करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. तुळशीसमोर अवश्य तुम्ही दिवा लावायचा आहे. गुरुवार आहे बघा, गुरुवार जो आहे मी आधीच सांगितलं भगवान विष्णूंना तो समर्पित असतो आणि तुळस ही विष्णुप्रिय आहे. त्यामुळे बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीची जमेल तेवढी सेवा करा. तुळशीची सेवा जर केली आपण तर ती थेट भगवान विष्णूंपर्यंत पोचत असते. त्यामुळे बघा, आपल्याला तुळशीची सेवा करायची आहे. तुळस म्हणजे साक्षात लक्ष्मीचं ते रूप आहे. त्यामुळे तुळशीसमोर दिवा लावा, मुख्य दरवाजासमोर एक दिवा लावा. मुख्य दरवाजासमोर दिवा लावणं म्हणजेच काय, तर आपण माता लक्ष्मीचं स्वागत करत असतो. तर आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. आजच्या दिवशी तुम्ही कुंकुमार्चनची सेवा अवश्य करा. लक्ष्मीच्या मूर्तीवर, कुलदेवीच्या मूर्तीवर किंवा मग फोटोवर तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकता. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करा. दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. शक्य नसेल वाचणं तर ते तुम्ही ऐकायचं आहे. श्रीसूक्त तुम्ही म्हणा किंवा ऐका. व्यंकटेश स्तोत्र पण तुम्हाला म्हणायचं आहे किंवा ऐकायचं आहे. तुम्ही अवश्य या सेवा करा. बघा, तुम्हाला नक्कीच मार्गशीर्षच्या गुरुवारचं फळ हे मिळणार. तर या गोष्टी खूप शुभ फलदायी असतात. या आपल्या घरामध्ये आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते. त्यामुळे अवश्य या गोष्टी करा. गाईला भिजवलेल्या चण्याची डाळ किंवा फुटाणे, गूळ, चपाती हे खाऊ घाला. काहीच जमत नसेल तर केळी तुम्ही गाईला खाऊ घाला. बघा, जेव्हा आपण गाईला अशा प्रकारे गुरुवारच्या दिवशी हे खाऊ घालतो तेव्हा आपले जे काही अडचणी आपल्या जीवनामध्ये येत असतात त्या सगळ्या दूर होतात. आणि बघा, आपल्याला त्या अडचणीतून नक्कीच काही ना काहीतरी मार्ग मिळतो. त्यामुळे हे उपाय पण तुम्ही जमतील तेवढे करा. आता बघूयात आपल्याला संध्याकाळी कशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. तर बघा, आज संध्याकाळी देवघरासमोर बसायचं आहे. एक डिश घ्या तुम्ही, मातीची घ्या किंवा स्टीलची घ्या. उपाय करताना दिवा लावलेला असावा देवघरामध्ये, धूपदीप दाखवलेला असावा देवांना. आणि त्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे तर गौरी घ्यायची आहे. शेणाची जी गौरी असते ती घ्यायची आहे. आणि अगदी छोटासा तुकडा असला गौरीचा तरीही चालेल. आता बघा, ही गौरी कुठे मिळणार तर धार्मिक साहित्याच्या दुकानात तुम्हाला ती मिळून जाईल, किंवा आजूबाजूला तुम्ही बघितलं तर ज्यांच्याकडे गाई वगैरे आहेत ते तिथे तुम्ही जाऊन घेऊ शकता गौरी. अवश्य अशी गौरी घरामध्ये आणून ठेवा. तर एक आपल्याला प्लेट घ्यायची आहे, त्यावर अशी गौरी ठेवायची आहे. छोटासा तुकडा असला तरी चालेल. त्यावर आपल्याला कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. तुम्ही दोन ठेवा, चार ठेवा, कितीही तुम्ही ठेवू शकता. आणि आपल्याला नंतर हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि जेव्हा अशा प्रकारे कापूर बरोबर ही शेणाची गौरी जी आहे ती जळू लागेल तेव्हा त्यामध्ये आपल्याला लवंगा टाकायच्या आहेत पाच. आणि या लवंगा टाकताना तुम्हाला ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला यामध्ये तूप टाकायचं आहे. देशी गाईचं तूप असेल तर खूप छान, नसेल तर तुम्ही घरातील कुठलंही तूप वापरू शकता. तर अशा प्रकारे हे सगळं जळत असताना तुम्हाला तुपाची आहुती द्यायची आहे आणि तुम्हाला ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप करायचा आहे. आणि बघा, त्यानंतर काय करायचं आहे, हात जोडायचे आहेत आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये तुम्ही अखंड वास करा, येणारं वर्ष मला सुखसमृद्धीचं जाऊ द्यात, माझ्या घरातल्या अडीअडचणी दूर होऊ द्यात, माझ्या आयुष्यामध्ये नेहमी सुख समृद्धी येऊ द्यात, माझ्या मुलांची पतीची प्रगती होऊ द्यात, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तिथून उठून तुमच्या घरभर हा जो धूर आहे तो तुम्हाला पसरवायचा आहे. आणि सगळ्या घरभर हा धूर पसरवल्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजाच्या जवळ यायचं आहे. मुख्य दरवाजाच्या जवळ, उंबरठ्याच्या जवळ, बाहेरच्या बाजूला तुम्हाला हे जे आहे आपण कापूर बरोबर सगळं जे जाळलेलं आहे ते तिथे ठेवायचे आहे प्लेट. आणि हात जोडून पुन्हा तुम्हाला ओम श्रीम श्रीये नमः असा जप अकरा वेळा करायचा आहे. माता लक्ष्मीचं, भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि स्वतःमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करायची आहे की माझ्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आलेली आहे आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट झालेली आहे. मला आयुष्यामध्ये ज्या काही माझ्या अडचणी आहेत त्या सगळ्या नष्ट झालेल्या आहेत आणि माझी भरभराट झालेली आहे. आता जेवढं जळतंय तेवढं हे साहित्य जळू द्या. ते थंड झालं की ती जी राख आहे ती घरातल्या सगळ्या सदस्यांना डोक्याला लावायची आहे, कपाळाला लावायची आहे आणि नंतर राहिलेली राख जी आहे ती तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा घरातील जे रोपटे आहेत, झाडं आहेत त्यांना तुम्ही घालू शकता. फक्त तुळशीला ही राख आपल्याला घालायची नाही, हे लक्षात घ्या. तर अवश्य सगळ्यांनी आज गुरुवारी हा उपाय करा. संध्याकाळी सहापासून ते तुम्ही रात्री दहा साडेदहापर्यंत हा उपाय करू शकता. कारण बघा, या उपायामध्ये आपण कापूर वापरतोय, कापूरमध्ये औषधी तत्व असतात, सकारात्मक ऊर्जा कापूर जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये तयार होते. त्याचबरोबर जी गौरी आपण वापरतोय शेणाची, तर या गौरीमध्ये पंचमहाभूतांचा समावेश असतो. आणि जेव्हा आपण शेणाची गोवरी अशा प्रकारे कापूरबरोबर जाळतो तेव्हा एक आपण छोटासा यज्ञ करत असतो आणि या गोवरी जाळल्यामुळे घरामध्ये ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत त्या आपल्या घरातून दूर होतात, नष्ट होतात आणि फक्त सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढीस लागतात. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. यामध्ये आपण लवंग वापरतोय, यामुळे जो लवंगाचा सुवास आहे त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. जे तूप आपण वापरतोय, तुपाची आहुती देतोय, यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी स्नेह, प्रेम भावना राहते, नात्यांमध्ये गोडवा टिकून राहतो आणि सात्विक वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होते. त्यामुळे अवश्य आपल्याला अशा प्रकारे कापूरबरोबर या वस्तू आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये अशा जाळायच्या आहेत आणि असा छोटासा यज्ञ आपल्याला करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना मार्गशीर्षच्या गुरुवारी हा उपाय करता येईल.